गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय झालं आहे, माझे व्हिडिओ ऐकतायत आणि त्या कमेंट्स <laughs> स्वतःच्यावरून टाकतायत. काय अडचण नाही, आपल्याकडे भरपूर सारा समुद्र आहे, किती पळवणार पळवून, ओरिजिन आहे इकडे. ठीक आहे. तर आजचा विषय असा की आपण म्हणतो ना लहान मुलांना की आपण म्हणजे मुलींच्या बाबतीत की बाबा मुलीला मी माझ्या तिला तिच्या पायावर उभी करणार, म्हणजे आपण म्हणतो ना सुशिक्षित पालक, म्हणजे खरं पालकांना शिक्षित होणं जास्त गरजेचं आहे. साधी कन्सेप्ट आहे. मुलगीचं करिअर असतंय, मुलींचं करिअर झालं पाहिजे, करिअर झाल्याशिवाय तिचा लग्नाचा विचार नाही करायचा. That's good. मग करिअर म्हणजे काय नक्की? म्हणजे पैसे कमवण्यास तिला कॅपेबल करायची, बरोबर ना? करिअर करिअर आणि नंतर मग लग्न करताना मग तिच्यापेक्षा चांगला शोधायचा, म्हणजे अपेक्षा वाढतात, पण तो काय मिळत नाही. का तर आपण कॉम्पिटिशनलाच आपल्या मुलीला उतरवतो, म्हणजे कॉम्पिटिशनला पण उतरायचे बघा मुलांच्या विरोधात. नंतर कॉम्पिटिशनमधनं पण मुलींना म्हणून सॉफ्ट कॉर्नर, त्यात अजून जेंट्सच्या ते हां लग्न करताना नवरा पण तिच्यापेक्षा जास्त कमवणारा पाहिजे, सगळं कॅपेबल पाहिजे, तो सेटल पाहिजे. म्हणजे तुमच्या पोरगीचं वय पण नसेल तिला तो सेटल होईपर्यंत समोरचा, बरोबर ना? पूर्वी काय होतं की एकावरच रिस्पॉन्सिबिलिटी असायची, म्हणजे ती जी पुरुषप्रधान संस्कृती जी आपण म्हणतो, तर एकावरच भार आहे. म्हणजे मानसिकतेनं कसं तयार केलं बघा की लेडीज आहे, तिला निर्मिती आहे, तिला बाळ होणार आहे किंवा काय, म्हणजे तिच्या शरीराला जास्त बाहेरची दगदग नव्हती ठेवली, पण घरात तिला भरपूर सारे कष्ट दिले. आणि एक रिस्पॉन्सिबिलिटीची बाहेरची कष्टाची कामं किंवा बाहेर जाऊन कामं करण्याची गोष्टी ते जेंट्सला वाटून घेतल्या. समाजव्यवस्था कशी घडवली पहिली आणि मग रिस्पॉन्सिबिलिटी एकावरच आली ना. अर्थार्जन करण्याचं काम फक्त जेंट्ससाठी ठेवलं, म्हणून जबरदस्तीनं त्यांना रिस्पॉन्सिबिलिटी आहे ह्या मानसिकतेत त्यांना पहिल्यापासून घडवलं. म्हणजे छोटेपणी आपण भांडीकुंडी खेळायचो, आठवते का? भांडीकुंडीमध्ये पण बघा, खोटं खोटं नवरा, खोटी खोटी बायको, मग तो नवरा कामावर जायचा आणि मग आणायचा पैसे, मग ही स्वयंपाक करून द्यायची. ही मानसिकता आपल्याला लहानपणापासून पूर्वीच्या समाजात शिकवली गेली. कारण रिस्पॉन्सिबिलिटी असं आहे का पैसे कमवणं हीच एक रिस्पॉन्सिबिलिटी असते असं आहे का? नाही, तर घर सांभाळणं ही एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे. सो त्यांना आणलेल्या पैशामध्ये कौशल्याने घर सांभाळणं हेही एक कौशल्य आहे. हे कौशल्य जर विकसित केलं, that's good. घर सांभाळत तू चार पैसे कमवले तर काहीच अडचण नाही आहे.
ही मानसिकता डेव्हलप होणं गरजेचं आहे, ना की करिअर घडवणं. करिअरच्या नावाखाली मौज मजा करायची आहे का? म्हणजे मी मुलींच्यावर अन्याय व्हावा असं म्हणत नाही आहे. करिअर घडणं म्हणजे काय, तर ती इकॉनॉमिकली नाही, मला आत्ताच नाही लग्नात अडकायचं, अरे की म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी नको आहे. मग तुम्ही अशी मुलं जर घडवत असो आपण पालक आपण, तर काय अर्थ आहे ना, म्हणजे लग्न संस्था विवाह संस्था संपल्या. ह्याच्यासाठी पालकांनी शहाणं होणं जास्त गरजेचं आहे की होल्ड तुमच्या हातात आहे तोपर्यंत 21 वर्ष 21-22 वर्षानंतर ती मुलं कोणाची ऐकत नाहीत, कारण ती पूर्ण घडलेली असतात नो. म्हणजे ठीक आहे बाबा की 20-21 वर्षानंतर एक साचा ठरवूनच ठेवा ना की 21 वर्षानंतर तो 21-22 वर्षापर्यंत तुला काय शिकायचे ते शिक, त्यानंतर तुझं काय करणार आम्ही लग्न करणार आहे. 25व्या वर्षापर्यंत त्या मुलीला बाळ झालं पाहिजे, तर ती फिजिकली पुढे जास्त कंटिन्युटी राहील तिला. नाहीतर हे काय सगळं म्हणजे एकत्र होऊ शकत नाहीत की एकमेकाबद्दल आस्था प्रेम वाटणंही गरजेचं म्हणजे राहत नाही. मग समजा ते लव्ह मॅरेज करतायत तर त्यांना हे करू देत, अरेंज मॅरेज करू नये, काय प्रॉब्लेम येत का? करू देत त्यांना लव्ह मॅरेज करायचे तर, पण रिस्पॉन्सिबिलिटी त्यांची त्यांना घेता आली पाहिजे, बरोबर. ते जर करिअर करिअर म्हणत असतील तर आफ्टर मॅरेजही तुम्ही करिअर करिअर करू शकता. म्हणजे असं नाही की जबरदस्तीनं मुलींची लग्न करा, मुलंही कॅपेबल. मग तुम्ही असं करू शकता, नाही कमी शिकलेला असेल तरी चालेल, निर्व्यसनी असावा, शेती असेल तरी चालेल, जो नोकरी नसेल तरी चालेल, पण मुलगीला आमच्या नोकरी आहे, मग मुलगी काम करेल म्हणजे नोकरी करेल, मग मुलगाला घरातली कामं करायला मग बाई ठेवा त्याला जर कामं येत नसतील तर, किंवा दोघंही जॉबला असतील तर दोघांनी घरात काम करा आणि दोघं मिळून करा, तरच संसार होणार ना. की मग तिनं यायचं म्हणजे बघा मुलींना कॅपेबल तर तुम्ही केली, इकडे करिअरसुद्धा झालं पाहिजे, सगळं झालं पाहिजे. मग आपण काय म्हणतो, घरातलं काम नको शिकूस, घरातल्या कामाला तू बाई लाव, पण आधी तू शिक्षण शिक, बरोबर. मग आपण शिक्षण शिक म्हणतो, घरातल्या कामाला बाई लाव, मग ती बाई बाई बाहेरच्या देशात मिळते का हो? ती तरी कामं वाटून घेतात, बरोबर. मेड हा प्रकार म्हणजे असं त्या कामावर कुठला शिक्का नसतो. मुलं मुली वाढवताना की दोघांनाही शिक्षणही द्या द्या आणि घरकामही शिकवा. म्हणजे दोघांनाही दोन्हीही आलं पाहिजे. फक्त मुलगा आहे म्हणून त्याला सूट द्या आणि फक्त मुलगी आहे म्हणून त्याला शिकवा असं नाही. आणि योग्य त्या वयात त्यांना तिथेच ठेवायचं, ह्यानंतर आम्ही तुझी जबाबदारी घेणार नाही. आत्ता पालकांनी स्ट्रिक्ट होणं गरजेचं आहे. आपणच शहाणे झालं पाहिजे. माझाही मुलगा आहे आता 18 वयाचा, 18 कंप्लीट झालेत. त्याला सांगितलं तर तुझी 2 टाईमची सोय, शिक्षणाचं मला माहीत नाही, 2 टाईम तुझी सोय तू खाण्याची करायची, मला बाकीचं माहीत नाही. म्हणजे मी काय मक्ता घेतला नाही की बाबा त्याला हे शिकव ते शिकव, शिक पाहिजे ते शिक, कमव आणि शिक, तुझी जबाबदारी तूच घ्यायचीस.
योग्य वय आहे ते. अरे 18व्या वर्षी जर ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी लिहितात, ही कॅपेबिलिटी जर असते तर ते म्हणजे परिपूर्णतेचं 18 वर्ष म्हणजे तुमचा मेंदूचा पूर्ण विकास जो नक्की विकास कशाचा राहिलेला असतो? 90% विकास मेंदूचा तर वयाच्या 0 ते 5 वर्षापर्यंतच होतो, बरोबर? 10% राहिलेला विकास 18 वर्षापर्यंत होतो का? तर फिजिकली रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम तुमची कंप्लीट होत असते, एक मॅच्युरिटी येत असते विचारामध्ये, म्हणून थांबतात, ठीक आहे, काय अडचण नाही. पण मग मौज मजा करायची रिस्पॉन्सिबिलिटी येते, पण आपला स्वतःचा खर्च भागवणे किंवा आपल्यामुळं अजून कुणाचा खर्च भागवायचा आहे, रिस्पॉन्सिबिलिटी, एक संसार चालवायचा आहे, ही रिस्पॉन्सिबिलिटी आजकालच्या मुलामुलींना नको आहे आणि म्हणून ते लग्न टाळत आहेत. तर पालकांनो सावध व्हा, आत्ताच जागे व्हा. करिअरच्या नावाखाली पुण्यात या, तुम्ही राहा पुण्यात, बघा काय चाललंय आणि आपण आवर घालूया. आपल्याला प्रत्येकाला वाटतं म्हणजे आई वडील म्हणून की नाही माझं बाळ नाही असलं, माझा मुलगा नाही असला, माझी मुलगी नाही असली, काहीही खात्री नाही. कितीही संस्कार चांगले दिले तरी कली एवढा वाढलाय, काही सांगता येत नाही. त्यामुळं आपल्या मुलांना वेळीच वेळीच आवर घाला. तुम्ही करिअर तुम्ही कन्सेप्ट लक्षात घ्या. दोघं नवरा बायको समजा एज्युकेशन कोण नोकरी करणारे मिळाले, भरपूर पैसा येतोय, भरपूर पैसा येतोय म्हणजे कोण कोणावर डिपेंड नाहीये. लग्न ठरवतानाच तुम्ही काय करता, डिपेंडन्सीच नाहीये. मग कुटुंब संस्था कशी चालते? डिपेंडन्सी असेल तर रिस्पॉन्सिबिलिटी वाटून घ्यायच्या का? लग्न ठरवताना तुम्ही सांगणार का, बाबा रे हा सकाळचा स्वयंपाक <laughs> आता लग्नाच्या बैठकीत हे सांगायचं, हां सकाळचा स्वयंपाक कोण करेल, संध्याकाळचा स्वयंपाक कोण करेल, हां मूल झालं तर जबाबदारी कोण घेणार आहे? आता बैठकीतले तुमच्या लग्न बैठकीतले विषय असे होणार का? मग जरा विचार करा. आणि हे आपलीच पिढी करू शकते. आपलं नशीब जसं सुदैवानं आपण बटनाच्या फोन, म्हणजे साध्या आपल्या साधा फोन येतो लँडलाईन, त्या फोनपासून अँड्रॉइडपर्यंत त्या फेजमधून गेलेले, सगळ्या गोष्टी शिकलेल्या, साध्या फोन कम्प्युटरपासून लॅपटॉपपर्यंत आलेली आपलीच पिढी आहे. सो आपल्या पिढीला बरंचसंच प्रगाढ ज्ञान आहे. फक्त आपण पुढच्या पिढीला काय द्यायचंय तर नवं आणि जुन्याची सांगड घालून जे योग्य बेस्ट निघेल ते आपण पुढच्या पिढीला द्यायचे. जुन्या पिढीचे आपल्यावर संस्कार आहेत, that's good. मग आपण आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये आपण स्वतःला थोडंसं मुलांना हे सांगू शकतो की बाबा रे असं असं आहे, याचा वापर केलास तर असं होतं. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अतिरिक्त साखर आहे म्हणून तू साखर एकदम 1 किलो साखर कोण खातं का?
मग योग्य अयोग्यचा भेद मुलांना शिकवणं, आधुनिकतेमध्ये जाताना जुन्या गोष्टींचीही सांगड घालून देणं ही आपली जबाबदारी आहे, आपल्या पिढीची जबाबदारी आहे. तुम्हाला काय वाटतं? आणि त्यामुळं आपण सुजाण सजग पालक व्हावं. तुम्हाला काहीही अडचण असेल तर तुम्ही नक्की माझ्याशी संपर्क करू शकता. मी फक्त 11 रुपये घेते, कारण फालतू लोक पण येतात, त्यामुळं ते नको म्हणून आधी जेव्हा पैसे देण्याचा स्क्रीनशॉट येतो तेव्हाच मी करते. पैसे कमवण्यासाठी नाही करते. समाजात मला समाजात बदलच घडवायचा आहे. पण खूप घाणेरडे लोक पण येतात, म्हणून आधी मी ती सेवा घेते. आणि ती सेवा मी स्वतःसाठी ठेवत नाही, ती सेवा मी दान करण्यासाठी घेत असते. मी जॉब करते, माझं प्रपंचासाठी मी जॉब करते, वैयक्तिक त्या पैशांची गरज नाही आहे. पण समाजामध्ये बरेचशाच प्रकारचे लोक आहेत आणि असं व्हिडिओ मी चालत चालत करते, म्हणजे मी कुणावर उपकार नाही करते, मी माझी आवड म्हणून करते. पण मला कळून चुकले माझा जन्मच ह्यासाठी आहे. सो it's not म्हणजे मला ते दुसऱ्यांसाठी एंटरटेन करण्यासाठी मी नक्कीच नाही आहे. आणि मला काय करायचं हे माझं ठरलेलं आहे. कोणी काय म्हणालं तरी काय फरक पडत नाही. तुमच्या लक्षात घ्या, परत एकदा विचार करा की मुलांना मुलींना करिअर होतंय, करिअर घडतंय म्हणजे काय नक्की हे करतायत करिअरच्या नावाखाली, आणि करिअरची तुमची कन्सेप्ट काय आहे? बरं, पैसे कमवणं हे जर तुमचं शेवटचं उद्दिष्ट आहे, तर मग पैसे कमवल्यानंतर त्यांचं लग्न करण्यात काय अर्थ आहे मग? म्हणजे जर ते कॅपेबल आहेत पैसे कमवायला तर मग डिपेंडन्सी राहत नाही. डिपेंडन्सी म्हणजे अवलंबून. एक कुटुंब कसं चालतं, मग ही संस्था कशी चालली बघा तुम्ही. हे दोघंही कमवतात म्हणजे ह्याला तिची गरज नाही, त्याला तिला त्याची गरज नाहीये, बरोबर? म्हणजे लग्न मग तेव्हाचे कायदे अधिकार तेव्हा लिहिलेले आंबेडकरांनी, आता तेव्हा लिहिलेले जे अधिकार सगळे लिहिलेले होते, नियम लिहिलेत आपले कायदा कानून, तर सगळं ह्याच्यामध्ये आपल्याला तेव्हाच्या समाजव्यवस्थेनुसार ते केलेले कायदे नियम, बरोबर? आत्ताची समाजव्यवस्था काय आहे, मग तुम्हाला कायद्यामध्ये थोडी दुरुस्ती करता लागेल ना. त्यांच्याबद्दल आदर तर आहेच, तसा माणूस परत होणे नाही, पण आता गरज आहे की तुमचं संविधानामध्ये थोडा म्हणजे कायदे व्यवस्था जी आहे सगळी त्याच्यामध्ये दुरुस्ती करणं गरजेचं आहे ह्या समाजव्यवस्थेप्रमाणे. हे राहिलं बाजूला, आपली पिढी कुठे आहे माहिती आहे का? आपण अडकून बसलो ह्या आधुनिकतेमध्ये. म्हणजे मजा वाटते आपल्याला की फोन उघडला की सगळं पाहिजे ते अवेलेबल होते. अरे यात नका अडकू. आपली पिढीचं काम काय आहे की आधुनिकतेमध्ये बेस्ट काय देता येईल. अरे बाळा हे ते हे उलट सांगा मुलाला. मी पण माझ्या मुलाला सांगितलं, हे बघ हे घाणेरडं तुला पण दिसेल, पण तुझं हे पाहिलंच आवर्जून तर तुला त्याच्यातली रुची राहणार नाही, बरोबर आहे ना? फ्रीली बोला मुला मुलींशी, ती लहान नाही आहेत, त्यांना जास्त अक्कल आहेत, पहिलीत गेल्यापासून कळतं मुलांना.
ठीक आहे, प्लीज रे प्लीज. आजचा व्हिडिओ खरंच खूप छान आहे. आता कुठपर्यंत तुम्हा लोकांपर्यंत पोहोचतोय देवाला काळजी. शुभ दिवस.